सरपंच वडील मात्र ग्रामपंचायतीचे कारभार चालवतो मुलगा, मनमानी कारभार, उपसरपंच सदस्य यांचा आरोप. सुरगाणा तालुक्यातील अतिदुर्गम भागात ग्रुप ग्रामपंचायत खोकरी येथील उपसरपंच सदस्य ग्रामस्थांनी हस्तक्षेप केला आहे की खोकरी येथील लोकनियुक्त सरपंच काशीनाथ गवळी यांनी खोकरी ग्रामपंचायतमधील मतदारसंघांनी विश्वास ठेवून बहुमताने निवडून दिले, मात्र उलटच झाले असेच म्हणता येईल. वडील सरपंच पदावर कार्यरत असून ग्रामपंचायतीचे कामकाज पाटलांचा बैलगाडा त्यांचा मुलगा वसंत गवळी आर्थिक व्यवहार व काम विकास संदर्भात उपसरपंच सदस्य यांना विश्वासात न घेता ऑनलाईन कामे तो स्वतः त्यांच्या ईमेल I डीवरून ग्रामपंचायतीचे आर्थिक व्यवहार करत आहे, असा आरोप त्यांचे मेंबर यांनी केला आहे. त्यामुळे आम्हाला ग्रामपंचायतचे लेखाजोखा कळायला मार्ग नाही व आमच्यावर राजकीय दबाव टाकून संमती घेऊन सह्या घेतल्या जातात. ही लोकशाही आहे, हुकुमशाही की राजेशाही तेच कळायला मार्ग नाही. त्यामुळे सरपंच काशीनाथ गवळी आणि मुलगा वसंत गवळी यांची सखोल चौकशी करून दोषी आढळल्यास त्यांना त्यांच्या पदावरून काढून टाका असे म्हणणे खोकरी ग्रामपंचायतीतील उपसरपंच तानाजी वाघमारे, सदस्य गणेश धूम, रफिक, सदस्य विजया धूम, प्रमिला धूम, मंगल खंबाईत, वसंती पवार आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी गणेश धुळे, बोरगाव.